सात हजार चारशे नव्याण्णव अर्ज प्राप्त झालेले आहेत सर तर याला मान्यता कधी भाऊ दोन मिनिट थांबा याला कधी मान्यता देणार आहे मा आपण ते बघा कारण मला हे विचारायचं आपल्याला की या सगळ्या सात हजार लोकांची मंजुरी आपण देणार आहात का नंबर एक देणार नसेल तर का देणार नाही ना ना दो। दोन आणि दुसरी गोष्ट तुमच्या तहसील कार्यालयामध्ये धाराविक माणसाच्या लोकांचा निरोप आल्यानंतर तेच प्रकरण मंजूर केलं जातं अन्यथा आमच्यासारख्या एखाद्या सर्वसाधारण माणसांनी प्रकरण दाखल केलं तर ते मंजूर केलं जात नाही हा आक्षेप पूर्ण भोकरदन तालुक्याचा तहसीलदारांवर किंवा तहसील कार्यालयावर आहे तर याच्यानंतर आपण तो अर्ज कोणाकडून स्वीकारतो सेंटर मार्फत ऑनलाईन केला जातो सर हा मग ऑनलाइन अर्ज केला जातो तो तुमच्याकडे मिळतो त्याची छानबीन करा आणि मीटिंग मध्ये ठेवान त्याला मीटिंग मध्ये जर ठेवले त्यांनी मंजूर केले तो उत्तम नाही मंजूर केले तर आम्हाला कारण तरी कळत या कारणाने मंजूर केलं नाही म्हणून त्याच्यात मंजूर आणि नामंजूर दुसरा त्रुटीत पण जर काही प्रस्तावांना काय म्हणले त्याच्यात नामंजूर त्याच्यात आपण काही त्रुटी असते त्यानंतर त्या लोकांना कळून कळवा ना ते कळवा ना ना आता लक्ष्मीबाई शिवाजी गायकवाड ऐका ऐका बसा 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 लक्ष्मीबाई शिवाजी गायकवाड टेरसापूर आता तुमचं कार्यालय बाजूला आहे तुम्ही इथे यांचं प्रकरण मंजूर झालेलं आहे का मला सांगता येईल हा व्हेरी गुड म्हणजे आता तुम्ही जे खरं बोलले आज पहिल्यांदा यांनी काय केलंय एक पत्र आहे माझ्याकडे हे जे पत्र आलेलं हे आहे सगळं काळजी ना करून घेऊन आलेलो आहे लोकसभा लक्ष्मीबाई शिवाजी गायकवाड केरजापूर आपल्याकडे पहिली नाव त्याचं नाव लिहून घ्या हे प्रकरण मंजूर आहे का मंजूर झाला असेल तर त्या मीटिंगची तारीख प्रोसिडिंगची कॉपी मला द्या आणि मंजूर नसेल तर असा आमदाराला आपले लेटर पाडून लिहून पाठवता येतं का ते त्या सभेचे अध्यक्ष आहे आम्ही त्यांचा मान सन्मान करतो पण मंजूर असेल तर उत्तम नसेल तर मग ते योग्य नाही याचा मला खुलासा आपल्याकडून करून द्यावं मंजूर असेल तर मला आक्षेप नाही उत्तम चांगली गोष्ट आहे पण आक्षेप पत्र जेवढे वाटले तेवढे सगळे पत्राचे कॉपी आहे माझ्याकडे सात त्यांनी बाहेर काय पत्र वाटावे याला काही तहसीलदार जबाबदार नाही पण तहसीलदाराने आता ते जर मंजूर नसेल तर त्याचं खरं प्रोसिडिंग द्यायला आमची तुमची जिम्मेदारी नाही तर खोटं देऊ नका सगळेच मंजूर म्हणू नका सोडे बारा टक्के त्यांनी पत्र दिले त्यांनी नावं टाकले सगळेच मंजूर आहे असं म्हणता कामा नाही तुम्ही नाही तर संजय गांधी निराधार योजनेमध्ये अनेक तहसीलदार सस्पेंड झालेले आहेत अनेक लोकांना अडचणी आलेल्या आहेत आपल्याला कल्पना या सगळ्या गोष्टीची म्हणून माझ्या